नागरिकांना दर्जेदार आरोग्य सुविधा मिळाव्यात याकरिता ग्रामीण भागात आरोग्य केंद्र उभारण्यात आले. मात्र याच आरोग्य केंद्रातील कर्मचाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे एका 52 वर्षीय रुग्णाला त्याचा जीव गमवावा लागल्याची घटना अकोला जिल्ह्यातील पिंजर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात घडली. अकोला जिल्ह्यातील पिंजर प्राथमिक आरोग्य केंद्रात रविवारी सकाळी एका रुग्णाचा मृत्यू झाला. मृत व्यक्तीचे नाव अंबादास भिका राठोड, वय 52 वर्ष असे होते. सदर व्यक्तीची तब्येत खराब झाल्याने त्यांना नातेवाईकांनी भेंडी महाल येथील आरोग्य उपकेंद्रावर नेले होते. परंतु हे उपकेंद्र बंद असल्यामुळे त्यांना पिंजर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आले. मात्र येथेही एकही कर्मचारी उपस्थित नसल्याने त्यांना खाजगी दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. आरोग्य केंद्रात चालणाऱ्या हलगर्जीपणामुळे राठोड यांचा मृत्यू झाला. या संपूर्ण घटनेमुळे संतप्त झालेले नागरिक आणि ग्रामस्थांनी नागरिकांनी प्राथमिक आरोग्य केंद्रावर कुलूप ठोकले आहे. मृतकाच्या नातेवाईकांनी आरोप केला आहे की कर्मचारी हजर नसल्यामुळे माझ्या काकाचा मृत्यू झाला. या सर्व लोकांच्या हलगर्जीपणामुळे त्यांना प्राण गमवावे लागले. जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी त्वरित याची चौकशी करून दोषी कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी मृतकाचे नातेवाईक तसेच येथील नागरिकांनी केली आहे. Dilip Jadhav, ANN news, Barshitakli.
ते 2-3 घटना झाल्या अशा.
हा, भेंडी महालच्या.
दवाखान्यामध्ये दुसरी घटना आहे. काढली होती.
हा, हे दुसरी आहे.
या लोकांनी मला लेट मारायला लावलं.
इथं कोणीच नव्हतं.
108ला फोन लावला तर ते काय म्हटलं?
108ला फोन लावलं तर ते काय म्हणत होते, रेफर द्या म्हणे.
रेफर.
म्हटलं आमच्याकडे रेफरच इथं कोणीच हजर नाही तर रेफर कोण देणार आहे? तर ते रेफर मागत जाय 108 वाले. इथं रेफरच करायला कोणीच नाही आहे. लॉक म्हणजे दवाखाना लावलेला होता, बंद होता.
बंद आहे.
गेट उघडला, आम्ही इकडे तिकडे पळत गेलो आणि मागं गेलो तर कोणीच पण सापडलं नाही आणि दवाखाना पण बंद होता.
कुलूप लावेल होतं.
इथून लॉक 20 मिनटं थांबलो, नंतर शरद डॉक्टरच्या दवाखान्याकडे.